मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण काही ठराविक असे निवडक सुविचार पाहणार आहोत की जे तुमच्या मनाला प्रसन्न करतील, तुमच्या मनाला प्रेरणा देतील. खरं तर सुविचार म्हणजे काय असतं, तर सुविचार म्हणजे मनाला प्रेरणा देणारी ती शब्दांची विचारपुष्प असतात. तर असे काही ठराविक सुविचार आपण या ठिकाणी पाहूया. पहिला सुविचार आहे, आपल्याला जे आवडतात त्यांच्यावर प्रेम करण्यापेक्षा ज्यांना आपण आवडतो त्यांच्यावर प्रेम करा. दुसरा सुविचार आहे, अत्तर सुगंधी व्हायला फुले सुगंधी असावी लागतात. तिसरा सुविचार आहे, टाकीचे घाव सोसल्याशिवाय देवपण मिळत नाही. या ठिकाणी आवर्जून मी सावकाश यांचं वाचन करत आहे की जेणेकरून ती तुम्हाला लिहून घेण्यासाठी सोपी होतील. पुढचा सुविचार आहे, आयुष्यात काय गमावलत यापेक्षा काय कमावलत याचा विचार करा. पुढचा सुविचार, फक्त स्वतःसाठी जगलास तर मेलास आणि स्वतःसाठी जगून दुसऱ्यांसाठी जगलास तर जगलास. पुढील सुविचार पहा, सर्वच प्रश्न सोडवून सुटत नाहीत, काही सोडून दिले की आपोआप सुटतात. पुढील सुविचार आहे, विचारवंत होण्यापेक्षा आचारवंत व्हा. पुढचा सुविचार, ऐकावे जनाचे करावे मनाचे. नंतरचा सुविचार आहे, बचत म्हणजे काय आणि ती कशी करावी हे मधमाशांकडून शिकावं. उशिरा दिलेला न्याय हा न दिलेल्या न्यायासारखा असतो. मनात आणलं तर या जगात अशक्य असं काहीच नाही. जगू शकलात तर चंदनासारखे जगा, स्वतः झिजा आणि इतरांना गंध द्या. तुम्हाला मोठेपणी काय व्हायचंय किंवा कोण व्हायचंय ते आजच ठरवा. आजच नाही, आत्ताच. चेहरा हा आपल्या व्यक्तिमत्वाचा आरसा असतो. लखलखते तारे पाहण्यासाठी आपल्याला अंधारातच राहावं लागतं. जो दुसऱ्यांना देतो त्याला देव देतो. हसा खेळा पण शिस्त पाळा. कुठल्याही कामाला अंतःकरणाचा उमाळा लागतो.
गर्दीतले सहभागी बनण्यापेक्षा गर्दीचे कारण बना. शेवटचा सुविचार आहे, सावलीची किंमत जाणून घ्यायची असेल तर उन्हातच जावं लागतं. मित्रांनो, हे जे चॅनल आहे Scholar चॅनल, हे विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी समर्पित केलेलं चॅनल आहे. त्यामुळे आपण जर ह्या चॅनलवरती नवीन असाल तर हे चॅनल लगेच सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करून ऑल बटनवर सुद्धा क्लिक करा. हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडणार आहे अशी मला 100% खात्री आहे. तर ह्या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या जवळच्या मित्रांना, मैत्रिणींना हा व्हिडिओ अवश्य शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.